Kala Darpan News.
विवाहितेच्या छळ प्रकरणी पतीसह तिघांवर गुन्हा. हुपरी. विवाहितेच्या छळ प्रकरणी पती गणेश विजय काटवटे, सासरे विजय परमेश्वर काटवटे व सासू उज्ज्वला विजय काटवटे, सर्व राहणार ओमसाई रेसिडेन्सी, कराड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. लग्नामध्ये ऐपतीप्रमाणे मानपान केला नाही व माहेरकडून 2 लाख रुपये आणण्यासाठी सासरच्या लोकांकडून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केला. याबाबतची अधिक माहिती अशी: हुपरी येथील दीपाली गणेश काटवटे, वय 30, सध्या राहणार गंगानगर, हुपरी यांचा विवाह कराड येथील विजय परमेश्वर काटवटे यांच्याशी झाला होता. 25 फेब्रुवारी 2015 पासून ते 24 जून 2025 या मुदतीत पती, सासू, सासरा यांनी संगनमत करून सून दीपाली हिला "तू आमच्या लायकीची नाहीस, तुझ्या माहेरच्या लोकांनी आमचे ऐपतीप्रमाणे आमचा मानपान केला नाही, माहेरहून तू 2 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुला आम्ही नांदवणार नाही" असे म्हणून शिवीगाळ व मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केला आहे, अशी तक्रार दीपाली यांनी दिली आहे. त्यानुसार पती गणेश विजय काटवटे, सासरे विजय परमेश्वर काटवटे व सासू उज्ज्वला विजय काटवटे, सर्व राहणार ओमसाई रेसिडेन्सी, कराड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर व बसवंतकर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.